शुल्लक कारणावरून हॉटेल मालकाशी झालेल्या वादातून महाराष्ट्र सुरक्षा दलात कार्यरत असलेल्या एका जवानाची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना जिंतूर शहरात घडली. अजगर खाजा शेख असं या जवानाचं नाव आहे. अजगर खाजा शेख हे सकाळी नाश्ता करण्यासाठी जिंतूर शहरातील सपना हॉटेलमध्ये गेले होते. नाश्ता लवकर देण्याच्या वादावादीत हॉटेल मालक आणि अजगर खाजा यांचा वाद झाला. त्यात हॉटेल मालक शेषराव आव्हाड, त्याचा मुलगा अमोल आव्हाड आणि हॉटेलमधील दोन कर्मचाऱ्यांनी अजगर खाजा यांना लाकडी दांड्यांनी बेदम मारहाण केली. त्यात त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेऊन पुढील चौकशी सुरू केली आहे. SRPF जवान हा काही दिवसापूर्वीच गावाकडे सुट्टीवर आला असता ही घटना घडली.
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद.
आरोपी किती सर याच्यात?
आरोपी याच्यात 4 आरोपी नमूद आहेत,
अच्छा, चारही अटक.
ताब्यात घेतलेले आहेत, पुढची प्रक्रिया चालू आहे.
धन्यवाद.
MAHANEWS7 करिता LR Kadam, Parbhani.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ। सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall। और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ।
For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।